तर आज मी तुम्हाला इथे डाळिंबी उसळ दाखवणार आहे. तर बऱ्याच जणांना असा प्रश्न असतो की डाळिंबी उसळ म्हणजे काय, तर ही वालाची उसळ म्हणजेच डाळिंबी उसळ. तर ही उसळ कडव्या वालापासून बनवली की अतिशय उत्तम अशी लागते. तर मुंज, लग्न, डोहाळे जेवण किंवा केळवण किंवा अगदी कोणत्याही सण समारंभामध्ये सुद्धा ही खास आवर्जून अशी बनवली जाते. तर आज मी तुम्हाला ही डाळिंबी उसळ म्हणजेच वालाची उसळ दाखवणार आहे. अतिशय चविष्ट अशी तयार होते. चला तर मग सुरुवात करूया.
हॅलो फ्रेंड्स, मी Rashmi Tendulkar आणि तुम्ही पाहत आहात Amazing Recipes.
तर आपल्याला ही डाळिंबी उसळ बनवण्यासाठी मी इथे वाल दोन दिवस आधी भिजत घातले होते. एक दिवस पाण्यात भिजत घालायचे, दुसऱ्या दिवशी पाणी काढून टाकायचं आणि स्वच्छ कपड्यामध्ये बांधून ठेवायचे. तर आता ही डाळिंबी उसळ करण्यासाठी कांदा, टोमॅटो आणि त्याचबरोबर आलं लसूण पेस्ट मी वापरणार आहे. छान खमंग अशी फोडणी तयार करायची आहे, तर त्यासाठी लंगडी भांड्यामध्ये मी तीन चमचे इथे तेल घालून घेतलं आहे. तेल व्यवस्थित तापलं की ह्यामध्ये आपल्याला मोहरी, हिंग, त्याचबरोबर कढीपत्त्याची खमंग अशी फोडणी करायची आहे. या फोडणीमध्ये सुद्धा खूप म्हणाल ना तर टेस्ट असते, तर त्यामुळे फोडणी म्हणजे तेल योग्य प्रमाणामध्ये तापल्यानंतरच त्यामध्ये आपल्याला मोहरी आणि त्याचबरोबर जिरं आणि कढीपत्ता घालायचा आहे. आलं लसूण पेस्ट मी यामध्ये घातली आहे. बरेच ठिकाणी जेव्हा ही उसळ बनवली जाते त्यावेळेला ह्यामध्ये आलं लसूण किंवा कांद्याचा वापर न करताही काही खास दिवसांसाठी ती बनवली जाते. तर आज मात्र मी इथे कांदा टोमॅटोचा आपण वापर केलेला आहे. तर ह्यामध्ये आता आपण पावडर मसाले घालायचे आहेत. तर मी हळद घातली आहे, लाल तिखट, थोडीशी कश्मीरी मिरची पावडर आणि आपला ठेवणीतला घरचा कोणताही मसाला हा मी एक चमचा ह्यामध्ये घालून घेणार आहे. तर आता हे सगळे पावडर मसाले तेलावरती आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. म्हणजे आपल्या भाजीला जो रंग आहे, जो तवंग छान यायला हवा आहे तो ह्यामुळे येतो. तर आता ह्यामध्ये आपण थोडंसं गरम पाणी घालायचं आहे, म्हणजे आपल्या भाजीला तेलाचा तवंग अगदी मस्त येतो. तर मसालेसुद्धा आपले ह्यामुळे जे आहे ते इथे लागत नाहीत, म्हणजेच करपत नाहीत. तर आपण ह्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घातलाय. कांदासुद्धा आपण आता परतून घेऊया. दोन ते तीन मिनिटं आपण कांदा जो आहे तो मसाल्यांबरोबर व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. तर आता ह्यामध्ये आपण घालणार आहोत बारीक चिरलेला टोमॅटो. तर इथे मी एक मोठा टोमॅटो घेतलाय जो आपण आता कांद्यावरती घातलाय. तर कांदा आणि टोमॅटो एकत्र एक पाच ते सात मिनिटांसाठी छान एकजीव होईपर्यंत आपण ते परतवून घ्यायचे आहेत. आता कांदा टोमॅटो आला म्हणजे ह्यामध्ये मीठ जरुरी आहे, त्यामुळे त्याला लवकर मऊपणा येतो. तर मीठ घातलेलं आहे. मीठ घालून सुद्धा एक दोन तीन मिनिटं हे परतवून घ्यायचं आहे आणि थोडासा कांदा आणि टोमॅटो हा आळेपर्यंत म्हणजेच मऊ होईपर्यंत आपल्याला तो परतवून घ्यायचा आहे.
कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित शिजणं इथे गरजेचं आहे, नाहीतर कांद्याची कचकच जी आहे ती आपल्या भाजीमध्ये राहू शकते. तर त्यासाठी मी इथे ह्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालून घेतलंय, म्हणजे कांदा आणि टोमॅटो छान व्यवस्थित एकजीव होतील आणि मस्त रस्सा जो आहे आपल्या भाजीचा तो इथे तयार होईल. तर तुम्ही बघाल आपल्या इथे भाजीला मस्त रस्सा तयार झालेला आहे. तर ह्या वालाचे खूप सारे फायदे आहेत जे आपल्याला मिळत असतात. बऱ्याच ठिकाणी अशी कल्पना आहे की वालामुळे पोट बिघडतं किंवा पचनासाठी ते जड आहेत, हे मात्र खरं आहे, कारण हे प्रकृतीसाठी जे आहे थोडेसे उष्णसुद्धा असतात. पण यामध्ये भरपूर अशा प्रमाणामध्ये कॅल्शियम, लोह, फॉस्फरस, जीवनसत्व बी आणि भरपूर सारे प्रथिने असतात. तर हे दोन वेगवेगळ्या प्रकारचे वाल आहेत, कडवे वाल आणि हे गोडे वाल. तर गोड्या वालांची छान मस्त हिरव्या मिरचीची उसळसुद्धा मी आधी दाखवलेली आहे, त्याची लिंक तुम्हाला इथे वरती आय बटनवर व्ह्यू होतच असेल. तर आता आपण ह्यामध्ये सोलून घेतलेले जे वाल आहेत ते आता घालून घेणार आहोत. तर वालाला जेवढे छान कोंब येतील तेवढी ही उसळ जी आहे ती अतिशय चविष्ट अशी लागते. तर आता आपण वाल घालून घेतलेत. वालामध्ये भरपूर सारे प्रथिनं आणि फायबरचं भांडार आहे. या पौष्टिक घटकांमुळेच आपल्याला वाल खाल्ल्यानंतर जास्त काळ पोट अगदी भरल्यासारखं वाटतं. आणि मोड काढलेल्या ह्या वालांमध्ये हे जे प्रथिनांचे किंवा त्याचबरोबर हे जे खनिज असतात ह्यांचं प्रमाण जे आहे ते अधिक पटीने वाढलेलं असतं. तर आता इथे आपण वालसुद्धा कांदा आणि टोमॅटोमध्ये परतून घेतलेत. थोडंसं मी ह्यामध्ये वाल आपले बुडतील एवढं गरम पाणी घातलंय आणि आता आपल्याला हे मंद आचेवरती एक पाच ते सात मिनिटांसाठी मी झाकून हे शिजवून घेणार आहे. तर तुम्ही बघाल पाच ते सात मिनिटांनंतर ह्याला छान मस्त उकळी आली आहे आणि वालसुद्धा जे आहेत ते आपले सिक्स्टी पर्सेंट इथे कुक झालेत. तर वाल शिजलेत की नाही हे एकदा आपण चेक करून बघायचं आहे, कारण वाल जो आहे तो अगदी लगेचच शिजला जातो. खूप जास्त जर तुम्ही त्याला शिजवलं तर त्याची पिटगळ होण्याची शक्यता असते. कडवे वाल शिजवण्यासाठी थोडासा अधिक वेळ लागतो. तर आता इथे आपला वाल जो आहे ते सिक्स्टी पर्सेंट कुक झालेले आहेत. तर आता आपण ह्यासाठी लागणारं जे वाटण आहे ते आपण कसं करायचं ते आपण बघून घेऊया. तर आता ह्या वाटणासाठी मी इथे खवलेला ओला नारळ घेतलेला आहे अर्धी वाटी. त्याचबरोबर ह्यामध्ये मी मिरी पावडर घालणार आहे. तुम्ही अख्खी मिरी दाणेसुद्धा मिक्सरमध्ये वाटताना ह्यामध्ये वापरू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्यामध्ये आपल्याला कोथिंबीर जी आहे ती आपल्याला वाटणामध्ये वाटून घ्यायची आहे. आपण वरून सुद्धा कोथिंबीर घालणारच आहोत, पण वाटणामध्ये घातल्यामुळे ह्याची टेस्ट जी आहे भाजीची ती खूपच अधिक वाढते. तर आता आपलं वाटण इथे वाटून तयार झालंय. तर तुम्ही बघाल छान मस्त हिरवागार असा रंगही वाटणाला आलेला आहे आणि ह्या कोथिंबीरीचा छान टेस्ट जी आहे ती आपल्या ह्या उसळीला येते. तर आता हे वाल जे आहेत ते जसे शिजायला सुरुवात होते आणि त्यामध्ये आता आपण घालणार आहोत आपलं तयार केलेलं वाटण. तर हे सगळे मसाले आणि ह्या वाटणाचा जो छान असा एक सुगंध आहे तो अगदी घरामध्ये छान मस्त दरवळलेला आहे.
तर आता हे वाल वापरून मी ह्या आधीसुद्धा अळूची पातळ भाजी दाखवली आहे, तीसुद्धा अतिशय उत्तम आणि चविष्ट अशी तयार होते. त्याचबरोबर पडवळामध्ये सुद्धा तुम्ही वाल घालून ही भाजी करू शकता. तुम्ही वाल कोणत्या कोणत्या भाजीमध्ये व्यंजन म्हणून वापरता हे मला कमेंट्स करून नक्कीच सांगा. अशा ह्या भाजीला एक थोडासा गोडवा देण्यासाठी ह्यामध्ये गुळाचा वापर केला आहे. त्याचबरोबर आंबटपणासाठी मी इथे टोमॅटो वापरला आहे. तुम्ही टोमॅटोच्या ऐवजी इथे कोकम किंवा थोडासा चिंचेचा सुद्धा वापर करू शकता. आपण इथे वाटण जे घातलंय त्यामुळे आपल्या भाजीला छान एकसंधपणा आलाय. वरतून आपण मस्त कोथिंबीर घालायची आहे आणि गरमागरम ही डाळिंबी उसळ आपण भात किंवा चपातीसोबत खाण्यासाठी सर्व करायची आहे. तर आजची तुम्हाला माझी ही अगदी सोपी, साधी आणि त्याचबरोबर थोडीशी वेगळी अशी ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर अशा पारंपरिक रेसिपीसाठी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला छान वेगवेगळ्या रेसिपीसुद्धा माझ्याकडून नक्कीच पाहायला मिळतील. पुन्हा आपण अशाच वेगवेगळ्या नवीन रेसिपींसोबत भेटणारच आहोत, पण ही सुद्धा रेसिपी तुम्ही ट्राय करा आणि ती कशी झाली होती हे मला सांगायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छान खमंग आणि गोड रेसिपीसोबत.